नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लसणाचे भरलेले बटाट. हे बटाट ना खूप छान लागतात आणि एकदम हेल्दी रेसिपी आहे ही. तर त्यासाठी इथे मी ही बटाटी घेतलेली आहेत, पाच घेतलेली आहेत, अगदी छोट्या आकाराची मीडियम साईज घेतलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला पहिलं मसाला बनवून घ्यायचा आहे. तर मी ते खलबत्ता घेतला आहे. त्या खलबत्त्यात आपल्याला एक चमचा जिरे घालून घ्यायचं आहे आणि ते जिरे आपल्याला थोडंसं पहिलं कुटून घ्यायचं. हे बघ, थोडंसं कुटून झालं ना की त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे. इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला याच्यामध्ये अशा बारीक अशा कुटून घ्यायच्या. मस्त वास येतो एकदम. हे बघा, इथं आपलं बारीक असं आता वाटून झालेलं आहे. यातच आपल्याला मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा मीठसुद्धा घातलेला आहे आणि हे सुद्धा आपल्याला थोडंसं असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे आपलं इथे रेडी झालेलं आहे. तर पहिले आपण ही बटाटे ती चिरून घेणार आहोत. त्यासाठी हे बघा, असं आपल्याला या साईडून एक बटाटला अशी चीर मारून घ्यायची आहे. अशी एवढी मारली ना की पलटी मारल्यानंतर आपल्या विरुद्ध दिशेने अशी चीर मारून घ्यायची. हे बघा अशी, म्हणजे कसं मसाला व्यवस्थित असा दोन्ही साईडला जाईल. पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला. हे बघा, एक साईड आपण असा लाव चीर मारली ना, हे बघा ही अशी या साईडून मारली की मी त्याच्या विरुद्ध दिशेला आपण अशी इकडून चीर मारून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे सर्व बटाटे आपल्याला ही आता चिरून घ्यायचे. इथे आपण सर्व बटाटे ही चिरून घेतलेली आहेत. हे बघा, पुन्हा एकदा दाखवते. साईडून या साईडून अशी कट मारली की पलटी घेऊन त्याच्या विरुद्ध दिशेला आपल्याला कट मारायचे, म्हणजे असे ही एक भाग आणि हा एक भाग असे आपले हे बघा असे चिरले जातील, म्हणजे मसाला हा व्यवस्थित लागेल. आता आपण मसाला बनवून घेणार आहोत. तर इथे आपण लसूण, मीठ आणि जिरं हे ठेचून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाला घालून घेणार आहोत. त्यासाठी मी ते एक चमचा मसाला घालते.
त्याच्यानंतर अर्धा चमचे हळद, पाव चमचे जी आपण जिऱ्याची पूडसुद्धा टाकलेली आहे आणि अर्धा चमचे धनेपूड, थोडंसं हिंग, एक पाव चमचे इतका गरम मसाला आणि यात आपल्याला टाकायचं आहे तेल. आपण इथे पाण्याचा वापर बिलकुल बी नाही करणार आहोत. हे बघा, आता या तेलामध्येच आपल्याला हा मसाला आहे तो पूर्ण आपल्याला कालून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपला मसाला व्यवस्थित असा कालून झालेला आहे. आता हा आपल्याला बटाटमध्ये भरून घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, असं फाकवायचं आणि हा आपला लसूण मसाला आहे तो मस्त असा या बटाटमध्ये भरून घ्यायचा आहे. खूप छान वास येतो, एकदम मस्त होतात एकदम ही बटाटी. या साईडून पण आपल्याला असा भरून घ्यायचा आहे मस्त असा मसाला हा अशा प्रकारे. अशाच प्रकारे आपल्याला ही सर्व आता बटाटे आहेत ती भरून घ्यायची आहेत आणि पाणी आपण बिलकुल बी नाही वापरणार याच्यामध्ये. ही रेसिपी आहे ना, ही माझी आजी बनवायची पहिली, तर आज मी ती बनवली आहे. बघूया तुम्हाला आवडली तर नक्की करून बघा, खूप छान लागते. तर सर्व बटाटे मी अशा प्रकारे भरून घेते. तर इथे सर्व बटाटे आपले बघा भरून झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करणार आहोत. तर इथे आपण टोप गरम करत ठेवलेला आहे, त्यात आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं तेल गरम होऊन द्यायचं आहे. आता आपल्याला आपण जी बटाटी भरून घेतली आहे लसणची, ती आपल्याला याच्यामध्ये एक एक असं ठेवून द्यायचं आहे. पाणी बिलकुल बी वापरायचं नाहीये, मस्त होतात एकदम ही. तुम्ही एखादा पॅन वगैरे घेतलात ना तरी चालणार आहे. ही आता आपली ठेवून झालेली आहे. गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. आणि इथे मी केळीचं पान घेतलं. आता हे केळीचं पान आपल्याला याच्यावर असं ठेवून घ्यायचं आहे. हे असं पान ठेवल्यानंतर याच्यावर आपल्याला असं झाकण ठेवून गॅस आपला एकदम बारीक ठेवायचा आहे आणि एक दहा मिनटं आपल्याला असंच ठेवून द्यायचं. इथे आपली पंधरा मिनटं झालेली आहेत. मी झाकणावर जरा वजन ठेवलेलं जेणेकरून वाफ वगैरे बाहेर नको जायला यासाठी. आता आपण चेक करूया.
चांगलं काढून घ्यायचं. आता ही आपल्याला पलटी मारून घ्यायची आहे. हे बघा, मस्त वास सुटला एकदम. हे बघा, आता पुन्हा आपल्याला झाकण ठेवून ही एक पंधरा एक मिनिटं आपण पुन्हा अशीच ठेवून देणार आहोत. ही साईड सुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी करून घ्यायची. आता दहा मिनिटं झालेली आहेत. आधी आपण पंधरा मिनिटं ठेवलेली आणि आता आपण दहा मिनिटं चेक करून घेणार आहोत. मस्त दिसतं आणि वास तर खूपच छान आलेला आहे. आणि हे बघा, आता आपली बटाटी पूर्णपणे मस्त अशी बघा शिजलेली आहेत. हे बघा, आता आपण ही काढून घेणार आहोत. इथे आपली केळीच्या पानावरची लसणाची भरलेली बटाटी रेडी झालेली आहेत. पाहू शकता एकदम मस्त झालेली आहेत आणि एकदम छान लागतात ही. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.